उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे नेते जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप खोपडे यांनी भंडारा जिल्ह्याचा दौरा केला. येथे आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला. खातलाम येथील नियमबाह्य मूर्ती स्थापन करण्याचे त्यांनी लक्षात आणून दिले. यावेळी भंडारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यात उत्साह दिसून आला.
आज जे काही यांनी दाब दबाव करून ED CD CBI करून जे काही लोकांना दाबून घेतलेलं आहे हे मुद्दे राहतील. आज जो यांचा भ्रष्टाचार चाललेला आहे, नुकताच झालेला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, ही लोक निर्लज्जपणे सांगतायत की वाऱ्याच्या झोताने हा पुतळा पडला. शेकडो वर्षापूर्वीचे महाराजांचे पुतळे अजूनही आहेत त्या ठिकाणून जागचे एक इंच सुद्धा हललेले नाहीत. आणि ह्यांच्या आज कोकणामध्ये उभारलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला एवढा कोटी खर्च करून जो पडतो तो भ्रष्टाचार ही लोक जे करतायत, हे अशा प्रकारचे सगळे भ्रष्टाचार आम्ही लोकांच्या पुढे आणणार, हे आमचं उद्दिष्ट आहे.
सर, शिवाजी महाराजाचा पुतळा कोसळला त्यासाठी आपला फडणवीस साहेबांनी अजूनपर्यंत माफी मागितलेली नाही, त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
ज्या माणसाला शिवाजी महाराजांचा अभिमान नाही त्या माणसाबद्दल बोलणं आम्ही उचित नाही.
सर, एक अजून एक विषय आहे. 2 वर्ष झाले या महायुती सरकारला. या महायुती सरकारने शिक्षण विभागात पूर्ण वाटोळं लावलेलं आहे आणि स्वतः शिक्षण मंत्री त्या दिवशी दीपक केसरकर साहेब आले होते. इथले मुख्यमंत्री यांनी विधानभवनात म्हटलं होतं, एक ड्रेस दाखवलं होतं की बा जेव्हा शाळा चालू होतील तर आम्ही अशा प्रकारच्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला ड्रेस देऊ. आज अर्ध सेशन लोटलं आहे, पण कुठल्याही शासकीय जिल्हा परिषद शाळेला ते ड्रेस मिळाले नाही. त्याबद्दल या सरकारबद्दल काय बोलाल?
नुसता शालेय गणवेश नाही, अशा बऱ्याच योजना ज्या यांनी डिक्लेअर केल्या, जाहीर केल्या, त्या पूर्ण करायला यांच्याकडे फंडिंग नाही आहेत. आज यांनी जी माझी लाडकी बहीण योजना जी आणली, यांना जसं लोकसभेतला पराभव दिसला, घाबरून यांनी महिलांना भगिनींना आकर्षित करण्यासाठी यांनी लाडकी बहीण योजना मताच्या रूपी मिळावी म्हणून जी योजना मांडली, त्याच्यावर यांचे आज पैसे गेले. त्याच्यामुळे आज यांचे चालू असलेले कॉन्ट्रॅक्ट यांना पूर्ण करता येत नाही आहेत. अशा प्रकारचे यांचे फसवे धंदे असल्यामुळे यांच्या कुठल्याही योजना पूर्ण होऊ शकत नाहीत.